जयंती आहे आणि आपण गिरगाव विधानसभेच्या अंतर्गत HODच्या मैदानात आहोत, लोअर परळच्या मैदानात आहोत. भारतीय कामगार सेनेचे सरचिटणीस Shashikant dada Shinde यांचा आज वाढदिवस आहे. हा क्षण आनंदाचा, उल्हासाचा आणि अत्यंत प्रेमाचा वर्षाव करण्याचा. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे आणि आपल्याला वाढदिवसाच्या फार फार शुभेच्छा. ओम स्वस्त स्थिती कुशलमस्तु, चिरायु रस्तु, गोत्राभिवृद्धी धन धान्य समृद्धी रस्तु, ऐश्वर्यमस्तु, बलमस्तु, वंश सदैव हरिभक्ती असतो. मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय च तनोहरी. दादा, भारतीय कामगार सेनेचे एक पदाधिकारी, सहकारी, कामगार म्हणून कार्यकर्त्यांमध्ये आपण लोकप्रिय आहातच. शिवसेनेचं कार्य करत असताना आपल्या खांद्यावरती जी धुरा आहे, माननीय आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सुचवलेली उद्धव साहेबांच्या नेतृत्वात आपण ती धुरा यशस्वीपणे वाहत असताना कामगारांना न्याय देण्यासाठी नेमका कसा आपल्याकडे प्रयत्न होतो?
100% हा कामगार विभाग आहे. मला वाटतं मिल कामगारांपासून असलेला विभाग आहे. मी दिले की मिल कामगारांचा मुलगा आहे. भविष्यात न्याय देण्याची गरज नाही, कारण मिल कामगारांच्या मुलाला माहिती आहे कामगार कसा असतो आणि कसा असतो. शेवटी कामगारांचा प्रश्न जाणणार आणि मिल कामगारांचा मुलगा असल्यामुळे मला कुठेही अडचण वाटत नाही की कुठे कुठचे प्रश्न मांडताना. शेवटी एक भारतीय कामगार सेनेचं पद माझ्याकडे आणि ते असलेलं लेबल आणि आदित्य साहेबांच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून एक कामगार क्षेत्रामध्ये मग असलेल्या कॉर्पोरेट लाईनमध्ये, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये एक आपले वेगळा ठसा उमटवण्याचं काम सातत्यानं मुलांच्या माध्यमातून करत असतो. मुलांना या इंडस्ट्रीमध्ये कशी नोकरी, कसे ठेके मिळतील या प्रयत्नांमध्ये आम्ही सातत्याने काम करत असतो. त्यामुळे आम्हाला असं काय या कामगार क्षेत्रामध्ये किंवा कॉर्पोरेटमध्ये वेगळं असं काही दिसून येत नाही की आम्हाला कुठे त्रास होत असेल. भीती फक्त त्या लोकांना असे असते की आम्हाला इथे भूमिपुत्रांना घेऊन जाणं पहिलं महत्वाचं असतं. भूमिपुत्रांचं नाही हेच शिवसेनेला नाही, हेच भारतीय कामगार सेनेला.
नुकतीच विधानसभेची निवडणूक झाली. आदित्य साहेब वरळीतून उभे होते, त्यांच्यासमोर दिग्गज मातब्बर मिलिंद देवरा उमेदवार होते, मनसेचे संकेत देशपांडे होते. त्यांचा विजय थोडा कठीण वाटत होता, तो सोपा होण्यासाठी नेमका आपल्याकडून शिवसैनिकांकडून काय प्रयत्न
शिवसेनेकडून शिवसेनेने केलेली कामाची पोच म्हणजे कोविड काळात असलेली कामाची पोच, 5 ते 7 वर्षामध्ये केलेलं काम हीच आमच्या कामाची पोचपावती शिवसैनिकांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवली. जसं जसं आपण म्हणाल की या विभागामध्ये एक शाळेला प्राधान्य द्यायचं, तर शाळेच्या माध्यमातून या विभागातल्या शाळेला ठेवलेली जागा राखीव भूखंड आमच्या हयातीत होता म्हणून तो राहिला. दुसऱ्या कोणाच्या हयातीत असं असलं असतं तर इथं दुसरं चित्र उभं राहिलं असतं. दुसरं काम बेडकी चाईने दिलेलं स्वरूप आणि इथले ते असलेल्या प्रकल्पांना जे राखीव जे प्रकल्प, जे जुने प्रकल्प आहेत त्यांना चालना देण्याचं काम माननीय आदित्य साहेबांच्या माध्यमातून.
झाले? येत्या काही महिन्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये कदाचित आपण इच्छुक असाल. नेमके काय प्रश्न आहेत जे सोडवण्यासाठी आपल्याकडे प्रयत्न राहील?
100% इच्छुक असणारा फक्त तिकीट देणं देणं शेवटी पक्ष कुटुंबाच्या हातात असतं, पण इच्छुक असतं काही विशेष त्याच्यामध्ये काही नाही. पण शेवटी या कामगार क्षेत्रामध्ये राहिल्यामुळे प्रत्येकाशी प्रत्येक विभागामध्ये म्हणजे ज्या ज्या विभागामध्ये ज्या ज्या शाखेमध्ये जी संघटना उभी, शाखा प्रमुख असू दे, उपशाखा प्रमुख असू दे आणि असलेली मंडळ या विभागात या सातत्याने यांच्याशी सातत्याने संपर्क आहे. त्यामुळे असलेला हा विभाग प्रत्येक विभागातून वार्डातून आलेली लोक आहेत, ही मुलं आहेत. त्यामुळे प्रश्न काय आहे ते गांभीर्याने मी जाणतो. सामान्य माणसं असलेली लोक आहेत, म्हणजे महिन्याच्या तारखेला पगार मिळणार, त्याच्यानंतर घर चालणार, त्याच्यानंतर असलेले कुटुंबाचं शिक्षण, त्याच्यामध्ये असलेले कुटुंबाचे संसार, असलेले छोटे छोटे सामान्य प्रश्न असतात. त्या सामान्य प्रश्नाचे आम्ही सातत्याने असतो. त्याशिवाय त्यामुळे आम्हाला नाविन्य का वाटत नाही, यामध्ये नवीन का आणण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो.
शिवसेना या चार अक्षरावरती प्रेम करण्यासाठी बाळासाहेबांनी मराठी माणसाला, त्यातही शिवसैनिकांना शिकवलं. तसेच धडाडीचे कार्यकर्ते म्हणून निशिकांत दादा शिंदे हे वरळी विभागात कार्यरत आहेत.
नाही, दादा तर आहे. दादा नाही.
त्यांना आज आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतानाच त्यांची राजकीय कारकीर्द उत्तमतेने फुलं आणि त्यांच्या ज्या मनातील इच्छा आहेत त्या पूर्ण
उद्धव बाळासाहेब ठाकरे नवनिर्वाचित आपले होणारे नगरसेवक श्रीकांत शिंदे दादा.
या आपण त्यांना शुभेच्छा देतोय. आणि शेवटी जनतेला काय आव्हान आहे?
100% बाळासाहेबांच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून जे हिंदुत्व आहे ते हिंदुत्वाचीच भाषा करणारे एक संघटना म्हणजे हृदयाला काम म्हणून ते वाक्य शिवसेनेला सांगेल काम करण्याच्या शिवसेनेला जास्तीत जास्त काम.